अगं आवरलं का?
अहो आवरतेच आहे, एक दोनच मिनिटं.
अभि, हात आत घे बघू.
बरं, मी बाहेर जाऊन रिक्षा थांबवतो. अभिला भेटायचं आहे म्हणून एवढं आवडलं चालू आहे.
आई, आजीकडे पोचायला अजून किती वेळ?
किती दंग चाललाय तुझा, जरा शांत बसशील का तू? शांत बस.
अरे ते बघ, समोर आजोबाच दिसतात.
आजी, आम्ही आलो.
अरे अवी, अरे अवी, तू कसा?
अविनेच हट्ट धरला तुम्हाला घेऊन जाऊया म्हणून आलो.
याची गरज नव्हती, आम्ही आलो असतो की रिक्षाने.
नाही, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही या ना, बसा. पुढे जायला आपल्याला वेळ होईल.
आजी चल ना, आजी चल ना प्लीज. मला ती गोष्ट सांग ना, ती त्या मुलांना ते चॉकलेट मिळतात खूप सगळे वेगळ्या वेगळ्या फ्लेवर्सची, ती गोष्ट सांग ना मला.
हो ना, खूप गंमत आली माहितीये का तुला? अरे परवा आम्ही गेलो होतो ना त्या चॉकलेटच्या दुकानात, तिथे इतकी चॉकलेट होती आणि इतके फ्लेवर्स आणि एवढे कलर्स. तुला तुला कुठला रंग आवडतो?
मला रेड.
तुला स्ट्रॉबेरी आवडतो.
त्यात प्लम्स होते, बनाना फ्लेवर होते, रास्पबेरी फ्लेवर होते आणि माहिती नवीन नवीन फ्लेवर्स होते. चॉकलेट्स भरभरून चॉकलेट्स होते.
याविषयी माझं बोलणं झालेलं आहे साहेब.
हो, सर्व माहिती घेतलेली आहे.
पण एकंदर परिस्थिती पाहता याचा विचार माझ्या बाजूने व्हावा असं मला वाटतं.
का म्हणून?
का म्हणजे?
म्हाताऱ्या लोकांनी जगूच नाही का?
पण नवीन पिढी जास्त महत्वाची नाही का?
असं कसं बोलू शकतोस तू?
का का नाही बोलणार? म्हातारे झाले म्हणजे काय सगळं त्यांच्या मनासारखंच करायचं का? त्यांनाच प्राधान्य द्यायचं?
तसंच हवं खरं तर. कितीतरी वृद्धाश्रम चालवण्याची गरजच भासणार नाही मग.
हे बघ संग्राम, तू विषय भलतीकडे नेऊ नकोस हं.
मी योग्य ट्रॅकवर आहे नितीन.
मगाचपासून कोण ट्रॅक चेंज केला?
तुम्ही इथेच उतरा, आम्ही गाडी पार्क करू.
मी आजीसोबत जातो.
अरे अभि.
अ, हे बघ, अ, तू पण इथेच उतर, मी पार्क करून येतो.
बर. अभि, तू इकडे ये.
मी आजीसोबत येतो. आजी मला गोष्ट सांगते, पण ती अजून अर्धीच झाली.
तू माझ्या बरोबर चल.
अगं असू देत, अगं थोडीच राहिली गोष्ट.
अहो पण
पोरी, हा आनंद का हिरोईन घेतेस का आमच्याकडून?
का करताय तुम्ही असं? लक्षात येत नाहीये का तुमच्या? खूप त्रास होतोय मला या गोष्टींचा. अभि, तू चल.
पण
अरे जा तू, मी पुन्हा सांगते तुला गोष्ट.
बाबा, आई बघा ना, मला आजीसोबत जाऊच देईना झालीये.
अ, ही तुमची पर्स राहिली.
बाबा, अरे खूप वाईट आहे.
अरे अभि, हे बघ, असं नाहीये. हा, मी तुला ना घरी गेल्यानंतर सांगतो. हा, आता मूड चांगला कर बघू. हं? चल.
माझा सगळा रिपोर्ट तुझ्यासमोर ठेवला. तुला सगळे डिटेल्स माहिती आहे. माझं खरंच तुला पटत नाही का?
माझाही रिपोर्ट तुझ्या समोर आहे, त्यातले डिटेल्स तर तुला माहीतच आहेत. इतकं माहीत असूनही तुला माझा स्टँड चुकीचा वाटतो?
नमस्ते, या. बस. नमस्ते सर, या, बस. नमस्ते सर, या. बसा. हो, मी आज सरांना सांगून आलो. हो. अभि, पैसे.
मी आजीसोबत बसतो.
अरे पण
आजी, मी तुझ्याजवळ बसतो. तुम्हाला मगाची उरलेली गोष्ट सांग की.
अरे नाही. अरे, शाळेतल्या मुलांना सांगशील मी सांगितलेली गोष्ट?
हो, सांगणार.
मी तुला त्या याची चंद्रयान
सर, ते आले आहेत.
आलोच.
मी तुला त्या याची चंद्रयानची गोष्ट सांगू?
पण आजी, ते मगाची स्टोरी स्टोरी ते मुलाला आणि त्याच्या मित्रांना अ, ते मिळालं का नाही चॉकलेट्स?
अरे खूप मिळाली,
वरची कॅन्डी जी होती ती गोड होती का आंबट होती?
खूप गोड होती. मुलांना इतकी आवडली, तुला माहितीये, इतक्या चॉकलेट्स त्यांनी.
तू जरा शांत बसशील का?
ती चालली आहे. नाही हे.
Hello sir.
नमस्कार आजी. आजची ही शेवटची मीटिंग आहे. हां, ही मीटिंग संपली तर लगेच कळेल आपण जिंकणार का नाही ते.
मीटिंग चालू होती, तुम्ही नका काळजी करू, आपण सगळे प्रयत्न केले, कॉल नक्की आपल्या बाजूनेच घेतला जाईल.
Thank you. म्हणजे तसं झालं तर खूप बरं होईल.
मग मला आजीशी कधीच भेटता नाही येणार? आजी आपण भेटत राहू ना. आजी आपण भेटायचं ना.
हो. अरे भेटायचं ना, नक्की भेटायचं. खरंच.
आजी आपण भेटूया ना प्लीज.
अरे आपण नक्की भेटायचं, खरंच भेटायचं. अवी, खरंच भेटायचं. बरं मला आता सांग, तू चॉकलेट खाणार आहेस ना? तुला चॉकलेट पाहिजे ना?
हो.
आपण जाणार जसे चॉकलेट.
चाल.
मी आणतोच.
आजी, आतमध्ये मीटिंग सुरू आहे, येतो. हां,
अहो चला ना आपण चॉकलेट आणायला जाऊ. काय खाणार तू? बघूया.
जो काही निर्णय घ्यायचा आहे तर लवकर घेऊया. मला पण हा ताण सहन होत नाही आता.
खरंच बरं वाटते की आपली संस्था बंद पडणार आहे ते. अरे गेल्या तीन वर्षात आपण काय काय नाही सहन केलं. कितीतरी मोठे आरोप झाले आपल्यावर, कोर्ट कचेरी झाली, नाव, पैसा, प्रतिष्ठा सगळं सगळं गेलं. हा पण कधी आपण खोट्याची साथ नाही दिली. कदाचित त्याची शिक्षा मिळत आहे आपल्याला.
फसवून पैसे नकोच आहे आणि मिळालेले पैसे समाजकार्यासाठीच वापरणार होता तुम्ही, तेच केलात. त्याने किती शत्रू बनले आहेत हे तुम्हालाही माहीत नाही आहे. परिणामी ही शेवटची केस आहे. आजपर्यंत न्याय केलात, आत्ताही तेच करा.
आम्हा दोघांनाही कळतंय की ते दोघेही वाचले पाहिजे, पण ते शक्य नाही आहे. बाकी सर्व एन जी ओ बघून झाल्या. साला त्यांचं नशीबच खराब, ते आपल्यापर्यंत पोहोचले आणि आपली ही अवस्था. शेवटचा टप्पा, सगळे पैसे संपलेले, शेवटची मदत. खरं ना, आम्ही दोघे किती जरी म्हणलो ना की आमचा क्लायंट जास्त गरजू आहे, पण जर आम्हाला निर्णय घ्यायचा असता ना तेव्हा आम्ही हा निर्णय घेऊ शकलो नसतो.
सुरुवातीला तुमचा खूप हेवा वाटायचा, पण या तीन वर्षात तुमची धडपड, सामाजिक बांधिलकी पायी झाली तुमची होरपळ बघितली की मन सुन्न व्हायचं. नियती काय खेळ मांडते कोणास ठाऊक, पण हे पेलवण्याची शक्ती फक्त तुमच्यात आहे, फक्त तुमच्यात.
अरे आम्ही तुला आवडते का बबली? अरे म्हणूनच आणली आपण ना. खा ना रे, ए बाळा खा ना रे.
आजी नको ना मला सोडून जाऊ.
अरे आपल्या हातात आहे का ते? मी नाही जाणार तुला सोडून. नाही रे, मी नाही जात तुला सोडून. मी आहे इथेच, मी आहे इथेच.
मला माफ करा,
अगं अगं
पण नाही हो माघार घेणं होत. नाही होत मला, नाही होत. तुला माहिती की आवीचं जर ऑपरेशन झालं तर त्याला चार पाच वर्षच मिळणार आहे. याउलट याउलट तुमचं जर ऑपरेशन झालं तर तुम्हाला दहा वर्ष मिळणार आहे. पण पण नाही होतो, मुलाची हाव नाही सुटत, नाही सुटत.
अगं अगं सांभाळ स्वतःला. अगं शांत हो, शांत हो. अगं मला समजत नाहीये का बाळा? समजतंय मला.
अगं केवळ दोन महिन्यांची ओळख आहे आपली, आणि ह्या बाळानं जन्मजन्मांतरीचं नातं जोडलं. मी माझं सगळं आयुष्य जगलीये. माझं राहिलेलं आयुष्य मी सगळं त्याला द्यायला पाहिजे. खरं तर माझीच माघार घ्यायची खूप इच्छा आहे, पण ते शक्य नाही. माझ्या वृद्धाश्रमात सत्तर बायका आहेत. मी जर गेले ना तर तो वृद्धाश्रम कोणीही बघणार नाही ग. सगळ्या बायका रस्त्यावर येतील, उघड्यावर येतील, ते जगू नाही शकणार ग. मी हतबल आहे. किती वाटलं ना मी नाही म्हणू शकत नाही. हा, तरी परमेश्वराकडे मी मात्र रोज प्रार्थना करते की त्यांनी तुझंच मागणं मान्य करावं खरंच. आणि साहेबांनी देखील तुमची निवड केली ना तर मला अजिबात दुःख होणार नाही बघ. अगदी खरं, अगदी खरं.
दोघं मिळून भरवाल?
हो बाळा, ये.
दोघांचाही कॅन्सर लास्ट स्टेजला आहे. सर्जरी नाही झाली तर सहा महिने पण नाही जाऊ शकणार.
आपण सर्जरी सक्सेस झाली तर आजी अजून सात आठ वर्ष जगतील, निदान तसा अंदाज तरी आहे. पण आवी तो छोटा मुलगा फक्त चार ते पाच वर्ष जगू शकेल कदाचित.
आजीच्या वृद्धाश्रमात सत्तर अजून म्हातारी माणसं आहेत, ती पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे.
अरे पण आवी फक्त बारा वर्षाचा आहे.